Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये अतिशय मनोरंजक ट्विस्ट आपल्यासमोर लवकरच दिसून येणार आहे. कारण मित्रांनो, ही नीच गायत्री विनोदला हाताशी धरत किती जरी प्लॅन करत असली आणि किती जरी वकिलांना हाताशी धरत प्लॅनिंग करत असली, कारण ह्या अगोदर ह्या गायत्रीने रणजितला हाताशी धरूनसुद्धा खूप काही प्लॅनिंग केलेली असतात, परंतु रणजितने सुद्धा आता गायत्रीची साथ न देण्याचं ठरवलेलं असतं. कारण फक्त आपण गायत्रीला साथ देत असल्यामुळे मानसीला त्या गोष्टीचा खूप त्रास होत असतो हे रणजितला कळून चुकलेलं असतं. त्यामुळे इकडे रणजितने या गायत्रीला साथ न देण्याचा निर्णय घेतलेला असतो. त्यानंतर आता इकडे ही गायत्री जी आहे ती आता या तेजसला ज्या काही प्रभूंच्या प्रॉपर्टीमधून बेदखल करण्याचा निर्णय घेते, तेव्हा मात्र ही गायत्री आता जेव्हा घरामध्ये सत्यनारायण महापूजा होणार असते, ह्या सत्यनारायण महापूजेनंतर जो काही तीर्थप्रसाद ह्या प्रभूंना मिळणार आहे तो मीच यांना एक अचानक धक्का देणार असल्याचा या गायत्रीचा जो काही निर्णय असतो तो तिथेच फ्लॉप होणार असतो. कारण गायत्रीने या वकिलांना कॉल करून प्रभूंच्या घरामध्ये सत्यनारायण पूजा ठेवलेली आहे आणि थोड्याच वेळामध्ये ही पूजा सुरू होणार आहे, त्यामुळे वकील साहेब तुम्ही काही करा, थोड्या वेळामध्ये आमच्या प्रभूंच्या घरी या आणि जेव्हा ही पूजा पार पडेल त्यानंतर ह्या तेजस प्रभूला प्रभूंच्या प्रॉपर्टीतून बेदखल करण्यासाठी जो निर्णय आपला झालेला आहे तो तुम्ही येऊन त्यांना सांगा. असं जेव्हा गायत्री ही या वकिलांना कॉल करून सांगत असते तेव्हा मात्र या तेजस आणि ह्या आपल्या मानसीला काही सत्य माहीत नसतं. ते अगदी सरळ स्वभावाचे असतात. घरामध्ये लग्न झाल्यानंतर जी काही सत्यनारायण महापूजा असते ती अजून झालेली नाही आहे. त्यामुळे गीताच्या सांगण्यानुसार तात्या जेव्हा या घरामध्ये महापूजा ठेवत असतात तेव्हा सूरजसुद्धा आता खूप छान प्रकारे वागत असतो. सूरजने सुद्धा तात्यांना ही पूजा करण्यासाठी जी जी काही तयारी करावी लागते ती तयारी पूर्ण सूरजने आणि तात्यांनी केलेली असते. दिनेशसुद्धा पूर्ण ह्या गायत्रीच्याच मतावर ठाम असतो. तो जो काही गायत्री ह्यो निर्णय घेईल तो ह्या दिनेशला पण मान्य असतो. तर दुसरीकडे तेजस, मानसी आणि सूरज व गीता हे चौघेजण जे असतात ते त्यांच्या निर्णयावर ठाम असतात. कारण गायत्री ही किती नीच वृत्तीची बाई आहे हे तेजसला पूर्णपणे माहीत असतं. जेव्हापासून ही गायत्री तेजसच्या घरामध्ये लग्न करून आलेली असते तेव्हापासून इकडे ह्या गायत्रीचे नेमकं काय काय गेमा चालतात हे सर्व ह्या आपल्या तेजसला माहीत असतं. इकडे जेव्हा आता घरामध्ये जी काही महापूजा ठेवलेली असते ह्या पूजेसाठी जो काही प्रसाद आपल्या मानसीने तेजसला सांगून जो काही बनवलेला असतो, कारण सुनंदाचे कान भरल्यामुळे सुनंदा ही मानसीवर खूप नाराज असते आणि सुनंदा ही मानसीला किचनमध्ये जो काही सत्यनारायण महापूजेचा प्रसाद आहे तो करून देण्यासाठी नकार देत असते. आणि तेव्हा तात्यासुद्धा सुनंदाची खूप समजूत काढण्याचा प्रयत्न करत असतात आणि तात्या ह्या आपल्या सुनंदाला बोलतात की अगं सुनंदा, तू असं काय करते, कारण आता घरामध्ये जी काही सत्यनारायण महापूजा होणार आहे ह्या पूजेसाठी जो काही प्रसाद लागणार आहे तो आपल्या मनुताईच्याच हातून व्हायला हवा ना, कारण मनुताई ह्या घरची एक लक्ष्मी आहे, ती ह्या घरची सून आहे, त्यामुळे घरामध्ये जो प्रसाद झाला पाहिजे तो मनुताईच्याच हाताने झाला पाहिजे असं तात्या ह्या सुनंदाला सांगत असतात. परंतु सुनंदा काही ऐकायला तयार नसते. त्यानंतर इकडे जेव्हा आता हा तेजस या मनुताईच्या सांगण्यानुसार तो सर्व काही प्रसाद करत असतो. आता अगदी छान प्रकारे आपल्या मानसीने तेजसला सुरुवातीला तो जो काही रवा आहे तो भाजून घेण्यासाठी सांगितलेला असतो. त्यानंतर त्या भाजून घेतलेल्या रव्यामध्ये जी काही कापलेली केळी असते ती टाकण्यासाठी सांगितलेली असते आणि हळूहळू थोडंसं पाणी घालून, तूप घालून, थोडंसं दूध घालून हा प्रसाद जो आहे तो छान प्रकारे बनवलेला असतो. आणि आता इकडे जी काही गायत्री हरलेली असते ती रूममध्ये गेलेली असते. तेव्हा आता हा जो काही आपला विनोद आहे हा विनोद गायत्रीला फक्त जे काही अपडेट होत असतात ते कळवण्याचं काम करत असतो. आणि जेव्हा इकडे हे सर्व तेजस आणि मानसीचं जे काही प्रसाद करण्याचं काम सुरू असतं हे सर्व विनोद आता ह्या गायत्रीला जाऊन अपडेट देत असतो. तेव्हा आता भडकलेली गायत्री ह्या विनोदला बोलतो की जाऊ दे, त्यांना काय करायचं ते करू दे, थोड्याच वेळामध्ये बघ काय होतं ते. नाही त्यांना सत्यनारायण महापूजा झाल्यानंतर नाही त्यांच्यावर रडण्याची वेळ आली तर बघ मग विनोद, कारण थोड्याच वेळामध्ये आता वकील हे येणार आहे, त्यांना अगदी दुःखद धक्का देणार आहे, असं ही नीच गायत्री जी आहे ती आता ह्या विनोदला बोलत असते आणि विनोद तसतसा खुश होत असतो. दुसरीकडे आता जी काही घरामध्ये पूजा होणार असते ह्या पूजेसाठी सुद्धा इकडे तात्यांनी आबाला कॉल करून आमंत्रण दिलेलं असतं, परंतु शोभा मामी जी असते ती ह्या प्रभूंच्या घरी जी काही सत्यनारायण महापूजा होणार असते ह्या पूजेसाठी यायला नकार देत असते. तेव्हा तात्या नाराज होत असतात. सुनंदाला पण वाटत असतं की आबांनी या पूजेसाठी यावं. सुनंदा जेव्हा तात्यांना विचारते की आबा येणार आहे का पूजेला, तेव्हा तात्या बोलतात की नाही नाही, शोभाने इकडे येण्यासाठी तिला नकार दिलेला आहे. तेव्हा आता ही सुनंदा बोलते की आबाला वाटतं की मी तिच्या मानसी वहिनीच्या पायावर पाय देऊन जगावं अशी ह्या आबाची कंडिशन झालेली आहे. ती जर त्या दिवशी वेळेवर घरी गेली असती तर काही होत नव्हतं, असं पण ही सुनंदा आता तात्यांना सांगू लागते. दुसरीकडे आता जेव्हा घरामध्ये ही पूजा होणार असते तात्या तर खूपच खुश असतात. इकडे ही गीता वहिनीसुद्धा खूप खुश असते, सूरज पण खूप खुश असतो, दिनेश मात्र ऑफिसला निघून गेलेला असतो. कारण ह्या पूजेसाठी जी काही मानसी आणि तेजस बसणार असतात हे तात्यांनी आपल्या ह्या दिनेशला सांगितलेलं असतं. त्यामुळे दिनेश नाराज झालेला असतो. दिनेशला गायत्रीने कान भरल्यामुळे दिनेशला असं वाटत असतं की ह्या मुलीमुळे जर आपल्या घरावर इतकी काही वाईट वेळ येते, सर्व काही अगदी व्यवस्थित होत नाही आहे, मग ह्या पूजेला ह्या मुलीचं बसण्याचं कारण तरी काय, असं या दिनेशच्या मनाला वाटत असतं. त्यामुळे आता तो पण रागराग ऑफिसला निघून गेलेला असतो. दुसरीकडे आता घरामध्ये गुरुजी हे पूजेसाठी आलेले असतात आणि तेव्हा आपला हा तेजस आणि ही मानसी सुंदर छान साडी ड्रेस घालून तयार झालेली असतात. आपल्या तेजसने सुद्धा छान कुर्ता घातलेला असतो, डोक्यात टोपी घातलेली असते. इकडे तात्या सुनंदासुद्धा छान तयार झालेले असतात. आणि या आपल्या सुनंदाला कसला राग असतो की मानसी ही तेजसला सोडून गेली, माझ्या मुलाला एकटं पाडलं, त्याच्या मनाचा विचार केला नाही, त्याला काय वाटेल काय नाही याचा विचार कधी केला नाही. आणि जेव्हा ऑफिसमध्ये सुनंदा जेव्हा गेलेली असते तेव्हा मात्र जेव्हा रणजित आणि ह्या गायत्रीने जो काही डाव केलेला असतो तो सर्व ह्या सुनंदाने स्वतःने बघितलेला असतो आणि नक्कीच ह्या रणजितचं आणि या मानसीचं काहीतरी आहे असा गैरसमज सुनंदाच्या मनात निर्माण झालेला असतो. त्यामुळे सुनंदाला मानसीचा राग असतो. आता आपली मानसीसुद्धा इकडे रूममध्ये असते. मानसीने तेजसला सांगितलेलं असतं की आपल्या दोघांमध्ये जे काही नवरा बायकोचं नातं आहे ते फक्त चार भिंतींच्या आत मर्यादित आहे, कारण जे काही हे नातं आहे ते फक्त आपल्या दोघांनाच नवरा बायकोचं नातं माहीत असायला हवं, कारण बाहेर फक्त आपण नवरा बायको दाखवायचं, परंतु इकडे घरामध्ये अजिबात नवरा बायको हे म्हणून दाखवायचं नाही आहे, असंही मानसी आता तेजसला सांगत असते. आणि त्याच वेळेस इकडे आता तेजस आणि मानसी छान प्रकारे तयार होऊन या पूजेसाठी बसलेले असतात आणि आता ही पूजा चालू असताना सर्व प्रभू खूप खुश असतात. दुसरीकडे आता जेव्हा ही पूजा पार पडत असते तेव्हा वकील एक दोन माणसांना घेऊन या प्रभूंच्या घरी येतात आणि थांबा असं मोठ्याने ओरडतात. तेव्हा सर्वजण नेमकं कोण आलं आहे ते बघत असतात आणि वकील आता आपल्या हातामध्ये काही फाईल्स घेऊन तिथे येतात. तेव्हा आता सर्वजण ह्या आपल्या वकिलांकडे बघतात आणि नेमकं हे कशासाठी आलेत असं प्रश्न आता तेजस या वकिलांना विचारतो. तेव्हा वकील बोलतात की हे बघा, जी काही ही प्रॉपर्टी प्रभूंची आहे ह्या प्रभूंच्या प्रॉपर्टीतून तेजस प्रभू जे आहे त्यांना यामधून बेदखल करण्यात आलेलं आहे, कारण ते मनोरुग्ण आहेत असं पण इकडे ह्या आपल्या तेजसला सांगितलेलं असतं. तेव्हा आता तेजसला खूप राग येतो, कारण आता तेजसला माहीत असतं की नक्कीच आता ह्या सर्व गायत्रीच्या सांगण्यानुसार केलेलं असणार आहे. तेव्हा मात्र इकडे मानसी आता या वकिलांकडे बघत असते. नाही नाही, मला हा जो काही निर्णय आहे तो अजिबात मान्य नाही आहे असं पण ही मानसी आता सर्वांसमोर बोलत असते. तेव्हा हा वकील जो आहे तो मानसीकडे बघत असतो, परंतु आता मानसीला पण माहीत असतं की हा नक्कीच काहीतरी डाव आहे आणि कशामुळे तुम्ही त्यांना बेदखल केलं असं पण जेव्हा आता ही मानसी या वकिलांना विचारते तेव्हा वकील सांगतात की ते मनोरुग्ण आहे. तेव्हा मानसी बोलते की नाही नाही, हे पूर्णपणे खोटं आहे, कारण मला एक म्हणायचं, ते कोण बोललं की मनोरुग्ण आहेत, मी त्यांची बायको आहे, मी फक्त त्यांना सोडून गेले होते, आमच्या नवरा बायकोमध्ये थोडंसं वाद झाले होते, बाकी कुठला हे नाही आहे. तुम्ही त्यांना सिद्ध करून दाखवा की ते मनोरुग्ण आहे, तेव्हाच ही प्रॉपर्टीमधून त्यांना बेदखल करा, आम्हाला तसं सिद्ध करून तुम्हाला दाखवावंच लागेल असं पण जेव्हा जेव्हा वकिलांना बोलते तेव्हा वकिलाची बोलते तिथे बंद होते. आता वकिलांना बोलायला जागा शिल्लक राहिलेली नसते, तेव्हा आता वकील लगेच बोलतात की आम्ही हे सर्व गायत्री मॅडमच्या सांगण्यानुसार केलं. आणि त्याच वेळेस मित्रांनो आता या गायत्रीला इतकं काही टेन्शन आलेलं असतं, कारण तिलासुद्धा बोलायला जागा राहिलेली नसते, खूप मोठा प्रॉब्लेम इथे झालेला असतो. तर मित्रांनो नेमकं आता पुढे होणार तरी काय हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.